एका इंडिव्हिज्युअल कामगारासाठी जर त्याला कामावून कमी केलं तर त्यावेळेस मग त्याला कामगार संघटनेची गरज नाही, तो एकटासुद्धा आमच्याकडे येऊ शकतो आणि कन्सिलेशनमध्ये तक्रार त्याची दाखल करू शकतो. परंतु जेव्हा जनरल डिमांड्स असतात, जनरल डिमांड्स म्हणजे संपूर्ण आस्थापनेतल्या कामगारांची पगाराची मागणी किंवा पगार वाढ हवी, बोनस हवा, रजेच्या संदर्भात काही असेल, LTA संदर्भात काही असेल, ह्या ज्या सर्वसाधारण मागण्या असतात त्यावेळेस मात्र एक इंडिव्हिज्युअल कामगार अशा मागण्या नक्कीच घेऊन येऊ शकत नाही आणि ते रास्तही होणार नाही. त्यामुळे कायद्यातच तशी तरतूद आहे की ह्या पद्धतीचे जे डिस्प्यूट आहेत ज्याच्यामध्ये कॉमन इंटरेस्ट इन्व्हॉल्व आहेत, अशा डिस्प्यूट्समध्ये संघटना ही मध्यस्थ असणं हे खूपच आवश्यक असतं. आणि म्हणून कामगार संघटनेला अशा अनेक प्रकारच्या विवादांमध्ये हे महत्त्व प्राप्त होतं. आणि काय होतं की कामगार संघटनेत काम करणारी लोकं ही त्या एक्सपर्टाईज नॉलेजची असतात. कामगार कायद्याचं त्याला नॉलेज असतं, ते शक्यतो एका सामान्य कामगाराला असू शकत नाही. आणि त्यामुळे कामगार संघटनेचा रोल हा नेहमीच फार महत्त्वाचा असतो.